राज्यातील सर्व शाळांमध्ये जुना निर्णय पुन्हा एकदा नव्याने लागू करण्यात येणार आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी याबाबतचे संकेत दिले आहेत. त्यामुळे आधीचा निर्णय पुन्हा एकदा बदलून जुनाच निर्णय लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे शिक्षकांना सुद्धा दुहेरी काम लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. चौथी सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा शिष्यवृत्ती परीक्षा, शिक्षण मंत्र्यांकडून धोरणात्मक निर्णयाचे संकेत. चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा पूर्ववत लागू होणार आहे. याबाबत धोरणात्मक निर्णय शासन स्तरावर होण्याचे संकेत राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी बुधवारी दिले. यामुळे राज्यातील चौथी आणि सातवीच्या 37,74,988 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी नावे नोंदवता येणार आहे. चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा होती, मात्र 2016पासून त्यामध्ये बदल करून पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा लागू केली. त्यानंतर पालक शिक्षकांनी चौथी व सातवीमधील विद्यार्थ्यांसाठी पुन्हा शिष्यवृत्ती परीक्षेसाठी प्रवेश देण्याबाबत मागणी केल्यामुळे आता आधीचा निर्णय बदलून पुन्हा धोरणात्मक निर्णय शासन घेणार असल्याचे शिक्षण मंत्र्यांनी सांगितले आहे. तर 24-25मधील विद्यार्थ्यांची संख्या चौथीला 19,49,259, सातवीला 18,26,729, पाचवीला 17,85,182, तर आठवीला 18,35,449 विद्यार्थी आहेत. तर शिष्यवृत्ती संख्येतही वाढ होणार. गुणवत्तेच्या आधारावर राज्यातील सर्व शाळांमधून केवळ 16,000 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत आहे, परंतु त्यामुळे हजारो गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या लाभापासून वंचित राहावे लागते. त्यामुळे शासनाच्या संबंधित विभागाकडून दिल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संख्येमध्ये वाढ करण्यात येईल. सारथी या शासकीय संस्थेच्या आधारावर शासनाचा संबंधित विभाग स्वतंत्रपणे शिष्यवृत्तीच्या खर्चाची जबाबदारी घेईल, असेही शिक्षणमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. तर राज्यातील 15 शाळा आदर्श शाळा म्हणून मॉडेल स्कूल तयार करणार. आठवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सायकलकरता थेट अनुदान देणार. 10,000 आयडॉल शिक्षक बँक तयार होणार. तर स्थानिक स्वराज्य संस्थेतील शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत शाळेची बॅग आणि पाण्याची बाटली हा सुद्धा निर्णय होणार आहे. आठवीनंतरच्या विद्यार्थिनींसाठी पिंक रूम उपक्रमसुद्धा सुरू केला जाणार आहे.